पहलगाम येथे बावीस तारखेला अतिरेक्यांचा भ्याड हल्ला झालेला आहे, त्याच्या निषेधार्थ आपण सर्वांनी निवेदन, निषेधाचं निवेदन मला दिलेलं आहे, ते मला पोहोचलंय. आपल्या भावना तात्काळ माननीय जिल्हाधिकारी महोदय यांच्या मार्फत मी शासनाला यथाशीघ्र कळवतो आणि आपल्या सर्वांना विनंती आवाहन करतो की आपण आज या बंदच्या निमित्ताने तालुका प्रशासनाला एकदम शांततेचं सहकार्य दिलं, हेच आपण अबाधित ठेवावं असं पुन्हा एकदा आवाहन करतो. धन्यवाद.
परभणी जिल्ह्यातील जिंतूर तहसील परिसरात या ठिकाणी जिंतूर तालुक्यातील सकल हिंदू समाज बांधवाच्या वतीने आज दिनांक चोवीस एप्रिल रोजी काश्मीर येथे पहलगाम येथे अतिरेक्यांनी जे भ्याड हल्ला करून भारतीय पर्यटकांवर हल्ला केला आणि यामध्ये सत्तावीस भारतीय, त्यातील सहा महाराष्ट्राचे, तर या ठिकाणी दोन विदेशी पर्यटक या ठिकाणी कटस्थान करण्याचा पाप या ठिकाणी अतिरेक्यांनी केलेला आहे. त्यामुळे संपूर्ण भारतामध्ये संतापाची लाट पसरलेली आहे. तसेच या ठिकाणी अनेक मान्यवर मंडळींनी संवाद साधणारे, त्यांचं काय म्हणणं याबाबत ते पाहायचं आपल्याला.
बावीस रोजी काश्मीरमध्ये पहलगाम येथे जो पाकिस्तानच्या कुत्र्यांनी भ्याड हल्ला केलाय, प्रथम त्या भ्याड हल्ल्याचा एक भारतीय नागरिक, हिंदुस्थानी नागरिक म्हणून आम्ही त्याचा निषेध करतो. मला आपल्या माध्यमातून त्या पाकिस्तानला व पाकिस्तान पाकिस्तान धार्जिण्या लोकांना एकच सांगायचं आहे, यानंतर जर आपण असा भ्याड हल्ला करण्याचा प्रयत्न कराल तर आपल्याला जसं तसं उत्तर दिलं जाईल. आता आम्ही गपचूप बसणार नाहीत, आम्ही मेणबत्त्या घेऊन रस्त्यावर उतरणार नाहीत. आम्ही हातात तलवारी घेऊन आम्हालाही बंदुका उचलता येतात, हे आम्ही त्यांना दाखवून देऊ येणाऱ्या काळामध्ये. मोर्चाच्या माध्यमातून सर्व हिंदू बांधवांना विनंती आहे, आता बस झालं आपण या निषेध करणं, बस झालं मौन पाळणं, आता आपल्याला जसं तसं उत्तर द्यायचंय. आजच्या या दिवशी मी हिंदू सर हिंदुस्थान शासनालाही विनंती करू इच्छितो, आपण या पाक पाकिस्तान सोबत कुठले संबंध न ठेवता या पाकिस्तानला जसं तसं उत्तर देऊन आपणही त्या पाकिस्तानमध्ये घुसून त्यांच्याही लोकांना मारावं, एवढीच मी आपल्या माध्यमातून शासनाला विनंती करतो.
जिंतूर शहर कडकडीत बंद करने के वजह से जो पहलगाम में निंदनीय जो भारत देशवासियों की हत्या की गई है, ये बहुत निंदनीय और बहुत आ, सोचने की एक सोच भी नहीं सकते, इतनी खतरनाक चीज हो चुकी है। हम इस पाकिस्तान का निषेध तो मैं खुद करता हूँ, हिंदू समाज क्या है मुस्लिम समाज भी करेगा, क्योंकि ये सिकावट कोई भारत में रहने वाला वासी नहीं कर सकता। मगर मेरी एक सबसे निविदा है कि भारतवासियों पे अगर भ्याड़ हल्ला होता है तो वो अपने घर में का परिवार का सदस्य समझकर अपने को उसके साथ परिवार के साथ खड़े रहना चाहिए। मेरा एक आपके साथ एक वादा है, जो भी अपने भारत देश की तरफ आंख उठा के राष्ट्र देखता है तो उसकी खैर करना नहीं चाहिए। हम आपके साथ मजबूती से खड़े हैं। मुस्लिम समाज को ये मत सोचो कि राष्ट्र पाकिस्तान का गाएगा क्या तुर्की का गाएगा। हम इस भारत देश के मुल्क का जमीन पे पैदा हो चुके हैं और इस मुल्क के मुल्क में हमारे जाना है तो हम भारत माता की ही इसमें हम सिफारिश करेंगे और हम वफादार रहेंगे। और हम इसको आज आने की अगर जरूरत गिरी तो हम पहले सीने में गोली खाने को तैयार मुस्लिम रहेगा। हिंदू मुस्लिम भाइयों से सबसे कहना चाहता हूँ कि अपने आने वाले भारत देश पे आँच आने की वजह से अपने को तैयार रहना है और किसी की सिफारिश की जरूरत नहीं है। हम आपके साथ रहेंगे, आप तुम हमारे साथ रहो, हम इसका लड़ा देने के लिए तैयार है। पहले हम सीने में गोली खाने के लिए तैयार रहेंगे, आपको इसकी कोई हमारे पास से दोष करने की जरूरत नहीं पड़ेगी। हम यही चाहते हैं। और इतना बोल के हम हिंदू भाई ने आज जितना भी हिंदू समाज के मुस्लिम समाज के लोगों ने दुकान बंद की है, इसका मैं उनका बहुत शुक्रिया अदा करता हूँ। शाम तक ये जैसा कारोबार मार्केट है वो इसी बंद रखो भाई। अपने को अपने अंतकरण से दुखा है। भारत देश का आज वासी सत्ताईस छब्बीस जाना ये मुल्क की बात नहीं है, किसी को देख के उसका बहुत अफसोस है। इतना ही बोलता हूँ। मैं भारतीय जनता पार्टी अल्पसंख्याक तालुका अध्यक्ष सैयद फेरोज।
काश्मीर येथील पहलगाममध्ये जो हिंदू पर्यटकावर हल्ला झाला आणि त्यामध्ये सत्तावीस भारतीय पर्यटकांचा बळी गेला. खरं म्हणजे मागच्या अनेक वर्षाची काश्मीरमध्ये झालेला बदल त्यांच्या नजरेला भावत नाही आणि म्हणून तिथली शांतीभंग करायची म्हणून त्यांनी असे दुष्कर्म करण्याचं पाप या पाकिस्तानच्या सांगण्यावरून अतिरेक्यांनी केलेला आहे आणि म्हणून त्यांचा मी जाहीर निषेध करतो आणि भारत सरकारने लवकरच त्यांचा बदला जशास तसा घेऊन त्यांना आता शांतीचा संदेश न देता तसाच सत्तावीसशे सत्तावीसशे कसे होतील असा बदला घ्यावा अशी मी शासनाला या ठिकाणी विनंती करतो आणि तो नक्की होईल अशी अपेक्षा व्यक्त करतो.
बावीस तारखेला पहलगाव येथे जो धर्म विचारून हल्ला करण्यात आला आणि त्याच्यामध्ये जवळजवळ सव्वीस सत्तावीस हिंदू धर्मातील लोक मारले गेले. महाराज, मी एकच सांगेल की पाकिस्तान आणि हा इस्लामिक आतंकवाद जोपर्यंत जगात आहे तोपर्यंत कोणालाही या ठिकाणी सुख शांती मिळू शकत नाही. आणि म्हणून सरकारनं इस्लामिक आतंकवाद जगानं हा कसा समाप्त होईल याकडे लक्ष दिलं पाहिजे. इस्लामिक आतंकवाद जोपर्यंत राहील तोपर्यंत अशाच प्रकारे निहत्या, निरपराध लोकांच्या हत्या हे लोक करत राहतील. आणि म्हणून अशा क्रूर कर्मा लोकांच्या मानसिकतेचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि अत्यंत निंदनीय ही घटना आहे. आणि जे लोक त्या ठिकाणी मारल्या गेले त्यांच्या आत्म्याला शांती मिळो म्हणून आम्ही आमच्या संवेदना आणि भावना आणि श्रद्धांजली त्यांना समर्पित करतो. धन्यवाद.
मी देश गृहमंत्र्यांना काय संदेश देऊ इच्छितो?
आम्ही गृहमंत्र्याला एवढाच संदेश देऊ इच्छितो की ज्याप्रमाणे मागे सर्जिकल स्ट्राईक करून त्यांना धडा शिकवला, त्याचप्रमाणे आता ही वेळ आलेली आहे की त्यांना घरात घुसून मारा, कारण की या ठिकाणी मौत का बदला मोती होना चाहिए. क्षमा नाही जमत, कारण की क्षमा करता करता ही वेळ आलेली आहे. आणि म्हणून या ठिकाणी क्षुद्रम हृदय दौर्बल्यम त्यक्तो तिष्ठ परंतप हे नपुंसकता सोडून आता त्यांना मारण्याचीच वेळ आलेली आहे. आणि म्हणून या ठिकाणी भारत सरकारनं कठोर कारवाई करावी आणि या ठिकाणी त्यांना धडा शिकवावा, त्यांची ताकद वापस झाली नाही पाहिजे की अशा पद्धतीचा भ्याड हल्ला करण्याची.
वेळेस अमित शहा साहेबांनी गृहमंत्रीपद सांभाळलं तेव्हापासून काश्मीरमध्ये शांतता नांदत होती आणि अनेक देशी विदेशी पर्यटक हे काश्मीरमध्ये येतात आणि याच गोष्टीची पाकिस्तानला भीती वाटू लागली की काश्मीर माझा माझा आहे असं त्यांचा म्हणण्याचा दावा फोल ठरत होता. आणि जगाच्या पाठिंब्यावर भारताने दाखवून टाकलं की काश्मीरचे लोक देखील म्हणतात की आम्ही भारताचेच आहे. आणि त्याचमुळे या ठिकाणी जाणून बुजून पाकिस्तान यांनी जे की अतिरेक्यांना खतपाणी टाकून या ठिकाणी भारतामध्ये या ठिकाणी नरसंहार करण्यात आलेला. यामध्ये महाराष्ट्रातील सहा तर या ठिकाणी विदेशी दोन असे सत्तावीस पर्यटक या ठिकाणी शहीद झालेले आहे. या घटनेमुळे संपूर्ण जगात याची निंदा केली जात आहे. दरम्यान जिंतूर शहरात देखील या ठिकाणी बाजारपेठ कडकडीत बंद करून या ठिकाणी या घटनेचा निषेध करण्यात आलेला आहे. तसेच या ठिकाणी सर्व भारतीयांचं एकच मागणी आहे की सर्जिकल स्ट्राईक ज्याप्रमाणे केली तुम्ही त्याचप्रमाणे त्या पाकिस्तानमध्ये घुसून जेवढे पण अतिरेकी आहेत त्यांचा कटस्नान करा. अमित शहा साहेब संपूर्ण संपूर्ण भारत देश हा तुमच्या पाठीशी आहे. पण धर्माचं नाव घेऊन किंवा पंथाचं नाव घेऊन जर गोळे झालत असेल तर तो त्या धर्माचा देखील नाही, तो शैतान की औलाद आहे आणि या शैतानला शैतानच्या सारखे या ठिकाणी त्यांच्या त्यांच्याकडे गोळे टाकून त्यांना ठेचलंच पाहिजे, एवढीच भारतीयांची कळकळीची विनंती आहे. जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अलीम.